साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा हवामान अंदाज. आजसुद्धा महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये स्थानिक वातावरण तसेच कमी दाबाचा पट्टा बनून पावसाचा अंदाज काही मॉडेल आपणाला दाखवत आहेत. त्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, राजापूर, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर या जिल्ह्यातील काही भागामध्ये काही ठिकाणी मुसळधार, काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर काही ठिकाणी ढगांचा गडगडाट, विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासहित मुसळधार हलक्या स्वरूपाचा पाऊस आज सायंकाळी वातावरण बनून येताना आपणाला पाहायला मिळेल. कोल्हापूरमध्ये पन्हाळा, कागल, पट्टणकोडोली तसेच मान, खटाव, कवठे महांकाळ, सांगोल्याचा काही परिसर, जतचा परिसर तसेच मंगळवेढ्याच्या काही भागामध्ये पंढरपूर असेल, करमाळा, बार्शी, सोलापूरचा दक्षिण भाग, धाराशिव तसेच लातूरच्या काही भागामध्ये आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार आणि काही ठिकाणी वारे आपणास दिसून येईल असे काही मॉडेल आपणास आज दाखवत आहेत. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.